तर हा का फ्रेंड बाजार भरला इथं मध्ये भरलेला आहे बाजार बर का. खूप माळव हे मस्त येतंय. हा बघा इकडून फुलं आहेत. हा का फुलांचा बाजार बघितला का कसा भारी आहे. त्याच्या आधी पण दाखविलता फ्रूट आहे इथं सगळं आहे. हा बघा फ्रेंड, इथं रात्री दिवसाचे लोक असतात बर का. हे मस्त उघड नाका आहे ना इथं कामाला पण. बघा नारळाची लाईन, फडे लाईन, नारळ सगळं चपला मस्त. म्हणा त्यांना म्हणा पुन्हा पुढे गेल्यावर इकडं बघा. हा बघा ह्या बाया कामाला आलेल्या आहेत. ह्या कामाला आलेल्या आहेत बरं का सगळ्या बाया ह्या. ह्या आमच्या गावाकडल्या आहेत हा, दुसऱ्या पण गावाकडल्या आहेत हा. बघितलं का? हा काय हडपसरच्या हा बघा नजारा. वरी झाड आहेत <laughs> आणि इकडं असली झाड आहेत. हा बघा हे वैदवाडीच आहे ना, वैदवाडीच गाड्या धरून आणणं आहे इथं. वैदवाडीचं गाड्या धरून आणणं, इथं गाड्या धरून आणते बरं का. <laughs> आणि असे हा काय लेकरं कसे खेळायला लागले तर लेकरं काय करते ते कसल्या चकारीमधून निघतेत ना लोक. कुठून रोड कसा करणार कोणा बघितलं का बसून हे बघा सकाळचं वातावरण मस्त. हा बघा, पण आम्ही चालला पुण्यामध्ये म्हणून म्हणलं चला आपण दाखवू. आणि हा काही इकडलं बी ना, हा काही डोंगर भाग आहे काही, आणि डोंगर भागाला आपले वस्ती बसलेली आहे, बिल्डिंगी पण चालल्या आहेत. हा बघा कबूतर कसे बसले तर वाव. हा काय लेकर बघा ना आता ह्यांना काय धाक नाही हाय त्यांचा पप्पा माग. हा का हे इकडं आहे वाटतं बाळाला घेऊन. अशी भीती आहे ना पोरांना असं सोडायला, कारण हे मेन रोड आहे चार पदरी आणि त्याच्या पलकून आहेत ना खेळायला लागलेले आहेत लेकर. बघा ते डॉगी सुटलाय कसा भागायला बाप्पा. तर इथं आपल्या आंबेडकरांचं भवन आहे. हा बघा थोडं थोडं दिस गाड्यामुळं काय पूर्ण दिसा नाही. हा का हे पुन्हा स्टेशन फुलगेट बघा हे आंबेडकरांचं बघितलं का? हा बघा तर हे इथून निघालं तर हे मिलिटरीचा एरिया आपला इथला. हे सैनिक गाडी पळायला लागली कुठंतरी विजवायला आग गाडी. आणि इथं निघाला तिथून तर इथं मॉल आहे. इथं मॉल झालाय भरपूर मोठा. आता मध्ये जाऊन दाखवायला बरं का आपल्याला जायचं नाही या मॉलला, नाहीतर दाखवला असता, टाइम नाही आपल्याला. तिथून निघालं तर हे फुलं बघा कसे हिरवे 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 झाड आणि पिवळे पिवळे फुलं आहेत. मस्त वातावरण एकदम छान पैकी कसं वाटतंय बघितलं का? हा बघा. तर चला असंच भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओ मध्ये.